मित्रांनो, खोटी साथ ओळखा. राहू व्यक्तीची तुमच्या आयुष्यात आहेत का? हे कोणते 7 संकेत आहे ह्या विषयावर आज मी ब्लॉग बनवणार आहे. चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलं का की काही लोक तुमच्यासोबत असतात पण तरी तुमच्या प्रगतीला अडथळा निर्माण करतात? जणू काही ते तुमचे मित्रत्व, प्रेम किंवा नाते फक्त नावालाच ठेवतात. आज आपण जाणून घेणार आहोत राहू व्यक्तीची खोटी साथ म्हणजेच नेमकं काय, अशी व्यक्ती कशी ओळखावी आणि त्यापासून स्वतःचं संरक्षण देखील कसं करावं. राहू ग्रहांचं गूढ परिचय. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात राहू हा मायाजालचा ग्रह मानला जातो. मित्रांनो, तो सत्याला झाकून भ्रम दाखवतो. राहू माणसाला बुद्धिमान, आकर्षक आणि बोलण्यात पटाईत बनवतो, पण त्याचवेळी तो स्वार्थी, कंट्रोलिंग आणि मानसिकरित्या प्रभावी बनवतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू चंद्राशी, लग्नाशी किंवा सप्तम भावाशी जोडला असेल तर ती व्यक्ती इतरांवर प्रभाव टाकण्यात तरबेज असते, पण तिच्या आत असतो भ्रम, फसवणूक आणि स्वतःचं वर्चस्व टिकवण्याची इच्छा. राहू व्यक्तीची 7 खोटी साथ ओळखण्याचे हे कोणते संकेत आहे? तर पहिला संकेत आहे गोड बोलून आणि अतिशय आकर्षक व्यक्तिमत्व. सुरुवातीला ती व्यक्ती तुमचं मन जिंकते, तुमच्या भावना समजल्यासारखी वागते, पण हा फक्त भ्रम असतो. ती तुम्हाला कंट्रोल करायच्या हेतूने जवळ येते. दुसरा संकेत, तुमचा आत्मविश्वास तोडणे. ती तुम्हाला सूक्ष्म शंका देत राहते. तुला हे खरंच जमतं का? हळूहळू तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणे थांबवता. तिसरा संकेत, डबल फेस पर्सनॅलिटी. समोर एक रूप, मागे दुसरं. ती की एकाच वेळी दोन वेगवेगळ्या गोष्टी बोलते. राहूचा भ्रम इथे स्पष्ट दिसतो. चौथा संकेत, उपयोग संपला की अंतर ठेवते. ज्यावेळी तिला फायदा असतो तेव्हा ती सर्वात जवळची असते, पण उपयोग संपला की ती अचानक गायब होते. पाचवा संकेत, तिच्या सहवासात तुमची ऊर्जा कमी होते. ती व्यक्ती तुमचं मन ड्रेन करते. तिच्याशी बोलल्यानंतर नेहमी थकवा, निराशा किंवा गोंधळ जाणवतो. मित्रांनो, सहावा संकेत, ती स्वतः कधीच दोष घेत नाही. राहू व्यक्ती नेहमी दुसऱ्यांनाच दोष देते. माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळे झालं, हा तिचा आवडता वाक्यप्रचार. सातवा संकेत, सत्य ऐकू शकत नाही. तुम्ही तिच्याशी स्पष्ट बोलतात की तिचं वागणं आक्रमक होतं. राहूला सत्य झेपत नाही, तो फक्त भ्रमात जगतो. राहू व्यक्तीची सोबतीचा काय परिणाम होतात? अशा व्यक्तींच्या संपर्कात राहिल्यावर मित्रांनो तुमचा आत्मविश्वास कमी होतो. त्यानंतर नाती तुटतात, तुमच्यापासून दुरावले जातात, करिअरमध्ये गोंधळ येतो.
मनात सतत भ्रम आणि अस्थिरता निर्माण होते. हे सगळं राहूच्या ऊर्जेमुळे होते, कारण तो भ्रमाचं जाळ विणतो. उपाय आणि संरक्षण. मित्रांनो, या ऊर्जेपासून वाचायचं असेल तर राहूच्या उलट ऊर्जा सक्रिय करा. मित्रांनो, सूर्य आणि गुरुची साधना करा. ओम ग्राम ग्रीम ग्रोम स गुरुवे नमः हा मंत्र रोज जपा. सूर्यनमस्कार करा. प्रकाश म्हणजे सत्य आणि सत्य राहूचा नाश करतो. शनिवारीला गुगल धूप लावा, याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. ध्यान आणि आत्मनिरीक्षण करा. राहू भ्रम देतो, पण जेव्हा तुम्ही स्वतःला निरीक्षण करता तो भ्रम मोडतो. फक्त योग्य ज्योतिष सल्ल्यानंतरच गोमेद धारण करा. मित्रांनो, तर हा राहूचा काही विशेष संकेत होते. तर खरी साथ ओळखणं म्हणजे स्वतःचं संरक्षण करणं. राहू व्यक्ती आपल्याला फसवते, पण जागरूकता आणि सत्याचा प्रकाश तिचं सगळं मायाजाळ संपवतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी राहूचा भ्रम तोडला आहे. तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओत राहू केतूच्या कर्मबंधनावर बोलू. मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.